उद्धव ठाकरे गटाला निवडणूक आयोगाची नोटीस, मशाल गीतामध्ये भवानी शब्द आल्यानं आयोगाची नोटीस. जय भवानी शब्दावरून निवडणूक आयोगानं पाठवलेली नोटीस उद्धव ठाकरेंनी धुडकावली. आम्ही जय भवानी म्हणणारच, ठाकरेंची आक्रमक भूमिका. उद्धव ठाकरेंना Loksabha निवडणुकीनंतर घरी बसावं लागेल, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची टीका. तर दोन हजार एकोणीस मध्ये मोदींच्या नावे ठाकरेंचे अठरा खासदार निवडून आले, बावनकुळेंचा हल्लाबोल. उद्धव ठाकरेंनी स्वतः मुख्यमंत्री आणि मुलाला मंत्री करण्यासाठीच पक्षाची दयनीय अवस्था केली, मंत्री उदय सामंत यांची उद्धव ठाकरेंवर टीका. ठाकरे गटाचे आमदार आमच्या संपर्कात, उदय सामंत यांचा गौप्यस्फोट. ठाकरे गटाचे अनेक नेते पदाधिकारी महायुतीसाठी काम करतायत, सामंत यांचा दावा. नंदकिशोर चतुर्वेदींची दोनशे एकर जमीन जप्त, ठाकरे कुटुंबाचा भागीदार चतुर्वेदीवर आयकर विभागाची कारवाई. चतुर्वेदीच्या कंपनीनं श्रीधर पाटणकरांच्या संस्थेला कर्ज दिलं होतं. देवेंद्र फडणवीसांना आधी देशाचे गृहमंत्री आणि मग पंतप्रधान व्हायचं होतं, संजय राऊत यांचा मोठा दावा. डिपॉझिट जप्त करणार बोलून जर नारायण राणेंना समाधान मिळत असेल तर मिळू द्या, मात्र चार जून नंतर राणेंची झोप उडेल. रत्नागिरी सिंधुदुर्गचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांची नारायण राणेंवर टीका. विरोधी पक्षातील उमेदवार निवडून गेला तर फक्त भाषण करू शकतो, निधी आणू शकत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा बारामती लोकसभेच्या उमेदवार सुप्रिया सुळेंना टोला. यवतमाळ वाशिममध्ये विद्यमान खासदार भावना गवळींची नाराजी दूर केली, मंत्री उदय सामंत यांची माहिती. तर भावना गवळी राजश्री पाटलांना निवडून आणण्यासाठी काम करतील, सामंत यांची प्रतिक्रिया. रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा शिवसेनेला मिळावी हा आमचा आग्रह होता, मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. तर युती धर्म पाळण्यासाठी आम्ही माघार घेतली, सामंत यांची माहिती. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करणं सोडा, मंत्री सुद्धा केलं नसतं, चंद्रशेखर बावनकुळेंची आदित्य ठाकरेंवर जहरी टीका. ठाकरेंनी कधी जनतेचं रेशन कार्ड किंवा आधार कार्ड तरी काढून दिलंय का, बावनकुळेंचा सवाल. नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकरांसाठी रामदास आठवलेंकडून प्रचार, भाषण करताना कवितांचा वापर, तर संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांकडूनच भारत तोडायचं काम, राहुल गांधींवर आठवलेंचं टीकास्त्र. केंद्रात आणि राज्यात भाजप सरकार असतानाही धनगर आरक्षण का मिळालं नाही यावर महादेव जानकरांनी बोलावं, महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांची मागणी. महादेव जानकरांना शरद पवारांनी माढामधून उमेदवारी जाहीर केली होती, पण जानकर रात्रीतून महायुतीमध्ये सहभागी झाले. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांची जानकरांसह भाजपवर सडकून टीका, तर जानकरांची निष्ठा कोणत्याही एका ठिकाणी नाही, जाधव यांचा टोला. माझ्याकडे काही नाही आणि निवडणुकीमध्ये कोट्यवधी रुपये खर्च करायचे, हा पैसा कुठून आला, महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांचा महादेव जानकरांना सवाल.
धाराशिवसाठी मंजूर असलेलं मेडिकल कॉलेज नेरूळला हलवलं, ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकरांचा आरोप. तर पुरावे द्या, राजकारण सोडेन, आमदार राणा जगजितसिंग पाटील यांचं प्रत्युत्तर. शंभर वर्षांपूर्वी राजर्षी शाहू महाराजांनी विकासाचं काम केलं, त्याचं श्रेय तुम्ही घेऊ नका, तुमच्या कामाबद्दल जनतेला सांगा. कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक यांचा सतेज पाटील यांच्यावर हल्लाबोल. छत्रपती संभाजीनगरमध्ये गद्दार विरुद्ध प्रामाणिक अशी लढत होणार, लोक गद्दारांना धडा शिकवणार. ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरेंचा शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्यावर हल्लाबोल. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी घेतलं शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन, साईंच्या चरणी बाळा नांदगावकरांची प्रार्थना. तर राज ठाकरेंच्या सभेबाबत अजून काही ठरवलेलं नाही, नांदगावकरांची माहिती. अकोल्यामध्ये वंचितचे उमेदवार प्रकाश आंबेडकरांची कॉर्नर सभा, पदयात्रा आणि वैयक्तिक गाठीभेटींवर भर. आंबेडकरांनी सकाळीच आरडीजी कॉलेजच्या प्राध्यापक आणि व्यवस्थापन मंडळाची भेट घेतली. पुरंदरमध्ये सुनेत्रा पवारांसाठी महायुतीचा संयुक्त प्रचार, विजय शिवतारे, बाबा जाधवराव आणि जय पवारांकडून पुरंदर तालुक्यातील माणकी इथून प्रचाराला सुरुवात. उद्धव ठाकरेंचे स्वीय सचिव मिलिंद नार्वेकरांना मुख्यमंत्र्यांकडून लोकसभेची ऑफर, नार्वेकर दक्षिण मुंबईतून निवडणूक लढणार का याकडे लक्ष. दक्षिण मुंबईच्या जागेचा तिढा येत्या दोन तीन दिवसात सुटण्याची शक्यता, इच्छुक उमेदवार मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकरांना काम सुरूच ठेवण्याच्या सूचना. पालघर लोकसभेसाठी बहुजन विकास आघाडीकडून उमेदवारांची चाचपणी, बहुजन विकास आघाडी लवकरच उमेदवार जाहीर करणार, हितेंद्र ठाकूर यांची माहिती. बारामती लोकसभेसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्टिव्ह मोडवर, खडकवासला मतदारसंघातील रहिवासी सोसायटीच्या चारशे संचालक आणि सदस्यांसोबत बैठक. जळगावच्या जामनेर मतदारसंघामध्ये कार्यकर्ता मेळाव्यासाठी शरद पवार जळगाव विमानतळावर, याच विमानतळावर जे पी नड्डा यांचं आगमन होणार, स्वागतासाठी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची उपस्थिती. बुलढाण्याच्या संग्रामपूर तालुक्यामध्ये भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांची सभा, महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचं जळगाव विमानतळावर पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडून स्वागत. यावेळी आमदार सुरेश भोळे, उमेदवार स्मिता वाघ यांच्यासह भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी विमानतळावर शरद पवारांची भेट घेतली. वडीलकीच्या नात्यानं शरद पवारांचे आशीर्वाद घेतले. स्मिता वाघ यांची प्रतिक्रिया. एवढा आत्मविश्वास होता तर नगर दक्षिण लोकसभेसाठी घरातील उमेदवार का दिला नाही? खासदार सुजय विखेंचा शरद पवारांना टोला.
शरद पवार केंद्रात कृषी मंत्री असताना महाराष्ट्र कृषी क्षेत्रात दहाव्या क्रमांकावर होता, बावनकुळेंची प्रतिक्रिया. तर पवारांनी कृषी मंत्री म्हणून काहीच केलं नाही, बावनकुळेंची टीका. तेवीस एप्रिलला रायगडमध्ये शरद पवारांची सभा, सुनील तटकरेंच्या होमग्राऊंडवर अनंत गीतेंसाठी शरद पवारांची सभा. संभाजीनगर लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरेंचं आमच्यासमोर आव्हान नसेल, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची प्रतिक्रिया. तर आमची खरी लढत एमआयएम सोबत, दानवेंची माहिती. छत्रपती संभाजीनगरमधील ठाकरे गटाच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयात पहिल्यांदाच मुस्लिम महिलांची हजेरी. चंद्रकांत खैरेंच्या प्रचाराच्या बैठकीसाठी मुस्लिम महिला उपस्थित. अमरावती Loksabha मतदारसंघात प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांच्यासाठी आम्ही चाळीस सभा घेतल्या, अजून साठ सभा घेणार, बच्चू कडूंची माहिती. तर आम्हाला मुंबईहून कोणालाही बोलवायची गरज नाही, बच्चू कडूंची प्रतिक्रिया. बीड Loksabha मतदारसंघात तिसऱ्या दिवशी एक उमेदवारी अर्ज दाखल, आतापर्यंत एकूण चार जणांनी अर्ज भरले. बीडमध्ये पंचवीस एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार. हिंगोली लोकसभेसाठी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा शिवाजी जाधव यांना फोन. शिवाजी जाधव यांची बंडखोरी, आपण ही निवडणूक लढवणारच, जाधव यांची प्रतिक्रिया. बारामती Loksabha मतदारसंघातून अजित पवारांनी भरलेला उमेदवारी अर्ज बाद, अर्ज एबी फॉर्म न जोडल्यामुळे अर्ज बाद करण्यात आलाय. बारामती लोकसभेसाठी एकावन्न उमेदवारांचे अर्ज दाखल, त्यातले पाच अर्ज छाननीत बाद. धाराशिव लोकसभेसाठी पन्नास उमेदवारी अर्ज दाखल, किती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात हे दोन दिवसात स्पष्ट होईल, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांची माहिती. यवतमाळ वाशिम मतदारसंघात युवकांच्या प्रश्नांकडे सगळ्या पक्षांचं दुर्लक्ष, मतदारसंघातील युवकांची खंत, मतदारसंघात मोठी बेरोजगारी असून कोणतेच मोठे उद्योग नाहीत, तरुणांची प्रतिक्रिया. देशामध्ये महाराष्ट्रासह बारा राज्यात उष्णतेच्या लाटांसह पावसाचा इशारा, देशामध्ये एकाच वेळी उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा ऋतू. वाढत्या तापमानाचा प्राण्यांनाही फटका, भायखळ्यातील माता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालयातील पशु पक्ष्यांची विशेष काळजी, फळं, आईस केक आणि लॉलीपॉपची पक्ष्यांसाठी व्यवस्था. जागतिक पुस्तक दिनानिमित्त डोंबिवलीमध्ये साकारलं बुक स्ट्रीट, खासदार श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर यांची बुक स्ट्रीटला भेट. छत्तीसगडमध्ये सीआरपीएफ जवानांच्या बसचा भीषण अपघात, तीन जणांची प्रकृती चिंताजनक, तर बसमध्ये चाळीस जवान असल्याची माहिती. छत्तीसगडमध्ये पार पडलेल्या Loksabha निवडणुकीचा बंदोबस्त आटपून सीआरपीएफचे जवान जात असताना अपघात. गेल्या दहा वर्षांचा काळ न्यायव्यवस्थेसाठी अत्यंत वाईट, एकवीस माजी न्यायमूर्तींकडून सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांना पत्र लिहून चिंता व्यक्त. भारतीय न्यायव्यवस्था कमकुवत करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा न्यायमूर्तींचा आरोप. पाच मिनिटं वेळ काढा आणि जबाबदारीनं मतदान करा, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांचं देशातील नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन.
आज कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा सामना रंगणार. कोलकात्याच्या ईडन गार्डन्स मैदानावरती दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी सामना सुरू होणार. I P L स्पर्धेमध्ये आज गुजरात टायटन्स विरुद्ध पंजाब किंग्स संघ आमने सामने. गुणतालिकेमध्ये गुजरात आठव्या तर पंजाबचा संघ नवव्या स्थानावर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.